काल जुन्या गेले ते लाटेगोल्डवाल्यांची तर मग त्या दुकान गेले लांब नाही, तिरीशी बँकेत तोंडा पुरंच काँग्रेस होऊन म्हणजे का नाही. दुकानात शिरले तर डोलच वराकलो. एवढ्या चांगल्या नक्षीचं त्यांच्याकडनं वस्ता ना नग ना दाग दागिने बोलशील. मग पेरी बोलतात तर अशी असावा पेरी का तिथं फिरून फिरी माणूस दागिना घातला पाहिजे, नाही का? ही काय वस्त आपण सारा बारा काल करतो का? बाल्याचं लगीन केलं माझ्या कोरोन्यात, त्या भासरोण करून आणला, त्याला एक गुंज मनी पण केला नाही. मग पोरी बारी आता नाही हाऊस करा आपल्या सुना लेकरी, मग कधी? बोलले त्या राहू दे सगळा आगोटाना खिशाला खड्डा तर असा खड्डा पोर कनी. केलेलं दागदागिने काय वाया जात नाही. आज पावत माझ्या लग्नापासून 10,000 टक्क्याने या सोन्याचा भाव वाढला. म्हणजे हे एवढंच पैसे जर बँकेत ठेवला तर आलं असतं का? तर काढण्यात आलो. बोलले बायांची याच्या आधी काय बँकेची खाते होती का? आरल्या काय कामी येते या सोना केलेलं असेल त्याच येते का नाही कामी? मग पहिलेचे लोक येरीच गुंज गुंज करीत ना मनी जमालीत ना. तो सोना दादा पण एवढा देव माणूस का ज्याच्या दाखवी देतात मला सगळ्याचा वजन बिजन करून दाखवी. बोलतो यो कोल्हापुरी साज पा तुम्ही, बोलतो तुम्हाला पाहिजे तर तुम्ही झुमकं पाहून घ्या. म्हणजे हो रे बा, चांगला दिसन या म्हणा याल. पण त्यांनी मला चांगलं दाखवलं ना. अंजूक त्याला बोलले सगळा मी घेईन, पण तू आधी माझ्या बाळ्याच्या बायकोसाठी एक खानदानी गंठन दाखव बा, ती काय माझ्या गती आता काही गाठी घालायची नाही. मग त्याने मला चांगली नथ पण दाखवली, ती घातली मी नाही तर पहिली तर बाई बोलले माझ्या लग्नात मी अशी चांगली देखणी दिसत असेल का नाही.